मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
कितीतरी दुनियामध्ये झाली तुझी वाहवा, शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा.
शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा. शेवटाला करावा लागतो गुरुचाच धावा.
एकाने गुरुसेवेत देह घोटला, एकाने गुरुसेवेत देह घोटला, देह घोटला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
रुजू होणार नाही केलेलं ते पुण्य, गुरुशिवाय जीवन आहे सार शून्य.
गुरुशिवाय जीवन आहे सार शून्य. गुरुशिवाय जीवन आहे सार शून्य.
नाही रे किंमत तुझ्या थाटा माटाला, नाही रे किंमत तुझ्या थाटा माटाला, थाटा माटाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
हो गुरु शिवाय तुरे अर्धवट राशील, देवदिक चारी राम गुरु मध्ये पाशी. देवदिक चारी धाम गुरु मध्ये पाशी, देवदिक चारी धाम गुरु मध्ये पाशी. संतोषाने येडू चरणी देह लोटला, संतोषाने येडू चरणी देह लोटला, देह लोटला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला. नाव तुझा घेऊन पडली कोरडा ओठाला, नाव तुझा घेऊन पडली कोरडा ओठाला, कोरडा ओठाला. मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला.
हे मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, मरून पुन्हा जन्म घ्यावा गुरुच्या पोटाला, घ्यावा गुरुच्या
या माळावाल्या पाच जणी या परडी द्यायला माळा घातलेल्या या चला. दोन हात कर बाळा पुढं बघू ग ते उपर ना.
हात लगेच वर घ्यायचा नाही, शेवटच्याला घ्यायचं साधारणतः तो असंच ठेवायचा हात खाली. ते राहिला.
त्या बिला नाही करणार. दोन हात पुढं कर.
या असं इथं मागं या, एकीने हात लावा, बाकीने सगळ्यांनी तिच्या हाताला हात लावा.
या माग उभ्या राहा सगळ्या.
हा तिकडनं तिकडं त्या साईड.
वाजवा.
बस बाळा बस.
एक हाताने परडी धर, एक हात डाव्या हाताने धर.
डाव्या हाताने धर उजव्या हाताने.
हा, उजवा हात दे पुढं. डोळे झाकायचे, ज्या फळावर हात जाईन ते फळ, डोळे झाक गच्च, जे फळावर हात जाईन ते फळ उचलायचं. उचेल उचेल. हा, दे इकडं वाटत.
हसते, डोळे उघडून तो बघ काय.
<laughs> डोळे उघड. हे काय फळ?
हर्षद परडी धर रे बाळा.
सफरचंद म्हणजे ॲपल, बरोबर आहे. हे फळ कधी आयुष्यभर खायचं नाही. आपण काहीतरी घेताना काहीतरी द्यावं लागतं, बरोबर आहे का?
फक्त पकडून ठेव दोन्ही हाताने. सोड हात,
सोन्यासारखी जगदंबा तू घेतली, हम्म त्यांनी धरले.
सोड सोड.
सोन्यासारखी जगदंबा घेतली म्हणून तू गुरुला हे फळ अर्पण केलेलं आहे. हे फळ गुरुपौर्णिमेला बाळा बघ, गुरु शिष्याचं नातं हे आई वडिलांच्या नात्यासारखं असतं. जसे तुझ्या जीवनामध्ये तुझे तू या पृथ्वीतलावर जन्माला आली, त्यानंतर तुला या आई वडिलांमुळं हे सगळं जग दिसलं, बरोबर आहे का नाही? तसंच गुरुमुळं आपला देव कळतो. जसे आपले आई वडील तसे आपले गुरु. आई वडिलांच्या स्थानी आपल्या गुरुला मानायचं असतं, बरोबर आहे. त्यामुळं वर्षाची येणारी गुरुपौर्णिमा बाळा काही चुकवायची नसती. जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात राहा, इतर वेळेस गुरुसंग बोल अगर नको बोलू, बरोबर आहे का नाही? की सगळ्यात गुरूंचं आयुष्यभर चांगलं राहतं असं नाही, कधी कुणाचं खटकतं कुणी नाही का, कुणाचं चांगलं राहतं. जरी कधी भवितव्यामध्ये कधी जरी समज आपलं नाही का चांगलं राहिलं न राहिलं तरी पण कधी गुरुपौर्णिमा काही चुकवायची नाही. गुरुपौर्णिमेला या गुरुच्या दरवाजात आपलं जाणं हे कर्तव्य आहे, कारण की हा देव घेतलाय. हा देव आपण कुणामुळं घेतलाय? गुरुच्या साक्षीने घेतलाय, गुरुमुळं घेतलाय. त्यामुळे ही गुरुपौर्णिमा कधी कुणी चुकवाय कुणीच आपणच नाही कुणीच, अगदी मी पण त्या ठिकाणी गुरुपौर्णिमा कधी गुरुच्या घरी जाणं चुकवायचं नसतं. जरी आपल्या शरीर नाही झालं बाबा त्या दिवशी, बाबा आता बाई मनुष्य किंवा काही काही अडचणी असतात नाही का शरीराच्या वगैरे, ह्या त्या अडचणी जरी कधी आल्या तरी तेवढे पाच दिवस निघून गेल्यानंतर नंतर कवण्या जायचं असतं. शक्यतो आधीच त्या नियोजन करायचं असतं बाबा ते नेमकं त्या गुरुपौर्णिमेला आपण आडवे नाही आलं पाहिजे, असं नियोजन करायचं असतं. जरी त्यातलं त्यात आलं तरी नंतर का होईना आधी का होईना बरं ते जाऊन येऊन हे जे काय फळ आहे हे सव्वा किलो घेऊन जायचं गुरुच्या दरबारी. आणि जो काय गुरुगादीचा हकमान असतो आपला ठरलेला, तो गुरुगादीचा हकमान घेऊन जायचं गुरुपौर्णिमेला. तेवढं करायचं. हे आयुष्यात कधी खायचं नाही, याचं काय खायचं नाही, मी बघाय नाही, माझ्या पाठीला डोळे नाही, ते जगदंबा बघत असते, बरोबर आहे. आज तुला या चौकावर जे काय देवीचे अंबाबाई काळूबाईचे अं, येडाईचे जे काय तुला मंत्र दिले, दावजी पाटलाचे दिले ना मंत्र, का उद्गार दिला का म्हणलं नुसतं आई राजा उदे उदे काळूबाईचे चांगले, का ओम नमः शिवाय म्हणलो नाही ना? किंवा त्या मंत्रामध्ये गुरुचा उल्लेख नाही ना अजिबात. नाही तर हल्ली गुरु स्वतःचे मंत्र देतात, स्वतःचं नाव आलं पाहिजे, म्हणजे देवाच्या ठिकाणी नेतात प्रत्येक गुरुला. तुला देवीचा मंत्र दिलाय ना, तो कायसाठी दिलाय माहिती आहे का? नुसतं आज ऐकला ना उद्या सोडून दिला त्यासाठी नाही दिला. त्या त्या मंत्राने तिला प्रसन्न करून घ्यायची, त्या मंत्राने ती जागृत झाली पाहिजे. तुझ्या आज गणमाळा घालणं म्हणजे तुला ह्या देवापर्यंत मी नेऊन ठेवलेली आहे, तू त्या देवाला प्रसन्न करून घ्यायचं काम तुझं आहे. तुला दिलेले मंत्र म्हणून ते दिलेले मंत्र पाठांतर करून त्या मंत्राने तुला सिद्धी करणार आहे, त्या मंत्रांनी तुला हे दिव्य शक्ती प्राप्त होणार आहे. नाहीतर आज गणमा झाली म्हणजे मी देवातली झाली, मला देवाचं सगळं कळलं, असं अजिबात नाही. आज म्हणजे तू आताशी या देवाच्या शाळेमध्ये प्रवेश केलेला आहे, या देवाच्या वर्गामध्ये तू प्रवेश केलाय. तुला त्याचा अभ्यास करायचा आहे उद्यापासून. काय करायचं आहे? अभ्यास. तो अभ्यास करणं म्हणजे काय? आज या चौकात दिलेले मंत्र म्हणणं, पठण करणं आणि ते मंत्र सिद्ध करणं हे मेन तुझी काम आहे. नाही तर आज आज गणमाळ केली, गुरु गणमाळ केलं, दोन महिने झाले, वर्ष झालं, तरी मला काहीच नाही, मला हेच नाही, ही फक्त लोक गुरुच्या नावाने ओरडत असतात. गुरुने दिलेलं त्याचं कधी पाठांतर करत नाही. गुरु.